पानभोसी येथे वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस, अनेक झाडे कोसळले, विद्युत पुरवठा खंडित. लोहा मतदारसंघातील व कंधार तालुक्यातील मौजे पानभोसी येथे दिनांक अकरा मे रोजी जोरदार वाऱ्यासह अवकाळी पाऊस कोसळला. यावेळी वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाट होऊन जोरदार पाऊस पडला. सुसाट वेगाने वारे वाहून अनेक आंब्याचे, लिंबाचे आदी झाडे उखडून पडली. अनेक झाडांच्या फांद्या तुटल्या, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच गावाला वीज पुरवठा करणाऱ्या विद्युत रोहित्रावरही झाड कोसळल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला, अशी माहिती पानभोसीचे सरपंच प्रतिनिधी मनोहर पाटील भोसीकर यांनी दिली व याकडे प्रशासनाने तातडीनं लक्ष देऊन फळझाडांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी व विद्युत रोहित्रावर झाड कोसळून खंडित झालेला विद्युत पुरवठा सुरळीत चालू करावा, अशी मागणी पानभोसीचे सरपंच प्रतिनिधी मनोहर पाटील भोसीकर यांनी केली आहे. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, पानभोसी, नांदेड.